देवापुरात दोन गटात तुफान हाणामारी, सोळा जणांवर गुन्हा दाखल. माण तालुक्यातील देवापूर इथं शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी रेशन देण्याच्या कारणावरून ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात रेशन दुकानासमोर दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. एकूण सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी एक वाजता रेशनिंग दुकान बेकायदेशीर चालवत असल्याची तक्रार दिल्याच्या कारणावरून व रेशन देण्याच्या कारणावरून ग्रामपंचायत कार्यालयासमोरील रेशन दुकानासमोर दोन गटात काठी, कोयता, लोखंडी रॉड, दगड व लाता बुक्क्यांनी तुफान हाणामारी करून एकमेकांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. दोन्ही गटानं एकमेकांविरुद्ध म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. एका गटातील संजय धोंडीराम बाबर वयवर्ष अडतीस राहणार देवापूर यांनी माजी सरपंच शहाजी बाबर, सयाजी बाबर, सागर बाबर, ज्ञानदेव बाबर, रावसाहेब बाबर, विजय बाबर, आनंदा बाबर, जनार्दन बाबर सर्व राहणार देवापूर यांच्यावर काठी, लोखंडी रॉडवर दगडानं मारहाण करून गंभीर जखमी करून सोन्याची चेन काढून घेतल्याची तक्रार दाखल केली आहे. तर दुसऱ्या गटातील सागर आनंदराव बाबर वयवर्ष चौतीस राहणार देवापूर यांनी संजय बाबर, हेमंत बाबर, शामराव बाबर, जालिंदर बाबर, जितेंद्र बाबर, उत्तम बाबर, शंकर बाबर, राहुल पवार सर्व राहणार देवापूर यांच्यावर शिवीगाळ करून कोयता, लोखंडी रॉडनं मानेवर, हातावर, पायावर, छातीवर, पाठीवर मारहाण करून गंभीर जखमी करून गळ्यातील सोन्याची चैन व खिशातील पाच हजार रुपये काढून घेतल्याची तक्रार दाखल केली आहे. या घटनेची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळे, महिला पोलीस एम एन हंगे, पोलीस हवालदार डी पी खाडे, पोलीस हवालदार लुबाळ करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.